आली लक्ष्मी हासत, पूजा करू ग थाटात. आली लक्ष्मी हासत, पूजा करू ग थाटात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. तिची ओटी ग भरूया खणा नारळान, तिची आरती गाऊया गजर करू आनंदान. तिची ओटी ग भरूया खणा नारळान, तिची आरती गाऊया गजर करू आनंदान. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. आली लक्ष्मी हासत, पूजा करू ग थाटात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. पाना फुलाच्या करू माळा आपण श्रद्धेने वाहू ग. पाना फुलाच्या करून माळा आपण श्रद्धेने वाहू ग. चला चला ग माय बाई सुता आपण धरू ग. चला चला ग माय बाई सुता आपण धरू ग. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. आली लक्ष्मी हासत, पूजा करू ग थाटात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. आई गेली गहर खून, भरले आंबील कथली डेरे. आई गेली गहर खून, भरले आंबील कथली डेरे. तिच्या प्रसादाला गोडी भक्त घेतील सारे. तिच्या प्रसादाला गोडी भक्त घेतील सारे. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. आली लक्ष्मी हासत, पूजा करू ग थाटात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. भरा तुपान फुलवाती ओ वाळू लक्ष्मी मातेला. भरा तुपान फुलवाती ओवाळू लक्ष्मी मातेला, धूप कापूर लावून सुख मागू ग संसाराला. धूप कापूर लावून सुख मागू ग संसाराला. दासी जोडी ते दोन्ही हात, नतमस्तक माऊली पुढ. दासी जोडी ते दोन्ही हात, नतमस्तक माऊली पुढ. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. आली लक्ष्मी हसत, पूजा करू ग थाटात. आली लक्ष्मी हसत, पूजा करू ग थाटात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग. आनंदे भावे ओवाळी ते तुला ग, आनंदे भावे ओवाळी ते तुला ग. लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, आनंदे भावे ओवाळी ते तुला ग, आनंदे भावे ओवाळी ते तुला ग. पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा. पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा. लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, आनंदे भावे ओवाळी ते तुला ग, आनंदे भावे ओवाळी ते तुला ग. हळदी कुंकवाचा देईन मान, हळदी कुंकवाचा देईन मान. आईची दृष्ट मी काढीन, आईची दृष्ट मी काढीन. लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग. आनंदे भावे ओवाळी ते तुला ग, आनंदे भावे ओवाळी ते तुला ग. भोजनाचा करीन थाट, भोजनाचा करीन थाट. रांगोळी काढली दाट वाट, रांगोळी काढली दाट वाट. लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग. आनंदे भावे ओवाळी ते तुला ग, आनंदे भावे ओवाळी ते तुला ग. मुखात देईन पानाचा विडा.
मुखात देईन पानाचा विडा. महालक्ष्मी मातेने आशीर्वाद दिला, महालक्ष्मी मातेने आशीर्वाद दिला. लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग. आनंदे भावे ओवाळीते तुला ग, आनंदे भावे ओवाळीते तुला ग. लक्ष्मी माता आली आली माझ्या घरी, लक्ष्मी माता आली आली माझ्या घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई, पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. काजळ नैनी कोरुणा सिंदूर लाली भांगात, हिरवे पातळ हिरवी चोळी शोभे तुझ्या अंगात. गोठ पाटल्या पैंजण बांगड्या, गोठ पाटल्या पैंजण बांगड्या घालून ये ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली आली माझ्या घरी, पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. तेल ज्योत लावून ग प्रकाश सर्व ठाई, तेल ज्योत लावून ग प्रकाश सर्व ठाई. पंचरंगी फुलांचा हार गळ्यात शोभे बाई, गजर करोनी लक्ष्मीचा, गजर करोनी लक्ष्मीचा मी गुणगान गाई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली आली माझ्या घरी, पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. भोजनाचा थाट तुझ्या ग ओटी तुझ्या पदरात, भोजनाचा थाट तुझा ग ओटी तुझ्या पदरात. आंबिल कथली आवडीने घेसी प्रसादात, आंबिल कथली आवडीने घेसी प्रसादात. मान घेई कुंकवाचा, मान घेई हळदी कुंकवाचा, विडा मुखी रंगला ठाई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली आली माझ्या घरी. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई.
करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. गिरजा सारजा आल्या दोघी बहिणी, गिरजा सारजा आल्या दोघी बहिणी. गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलांनी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलांनी. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. सडा रांगोळी करुणी दारात, सडा रांगोळी करुणी दारात. तिची पूजा ग करूया थाटात, तिची पूजा ग करूया थाटात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. केना आघाडा शेवंतीचा मान, केना आघाडा शेवंतीचा मान. कशी फुलवात शोभते समईत, कशी फुलवात शोभते समईत. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. शालू हिरवा ग शोभतो अंगात, शालू हिरवा ग शोभतो अंगात, कसा गुलाल शोभतो भांगात, कसा गुलाल शोभतो भांगात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. नैवेद्य केला पुरण पोळीचा, नैवेद्य केला पुरण पोळीचा. तिला वाढू ग चांदीच्या ताटात, तिला वाढू ग चांदीच्या ताटात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. लख लख प्रकाश पडला घरात, लख लख प्रकाश पडला घरात. लक्ष्मी गौराईचा घ्या आशीर्वाद, लक्ष्मी गौराईचा घ्या आशीर्वाद. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात.